नमस्कार मैत्रिणींनो, Renuka's Nagpuri Tadkaमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत काशी कोहळ्याचे किंवा काशी भोपळ्याचे बोंड कसे करायचे ते. तर त्यासाठी मी एक छोटा भोपळा, काशी भोपळा म्हणजे जो लाल असतो, हिरवा भोपळा नाही किंवा पिवळा भोपळा नाही की लालवाला, तर तो एक छोटा भोपळा आणलेला आहे आणि त्याची साल काढून त्याला कुकरमधून छान वाफवून घेतलेलं आहे. 2 ते 3 सिट्यांमध्ये मी त्याला वाफवून घेतलेला आहे आणि तो असा तयार झालेला आहे. आता ह्याला आपल्याला थंड झालं की ह्याची मिक्सरमधून पेस्ट करायची आहे, तर ते आपण बघूया. तर मी मिक्सरमधनं थोडं त्याला वाटून घेतलेलं आहे. थोडं जाडसर असलं तरी चालतं आणि बारीक पेस्ट केली तरी चालतं. तर जवळपास हे 400 ग्राम पेस्ट झालेली आहे आपल्या कोहळ्याची म्हणा किंवा भोपळ्याची. त्यात 200 ग्राम गूळ घेतलेला आहे. या गुळाला मी असा बारीक चिरून घेतलेला आहे, कारण ह्याचं आपल्याला थोडं पाणी घालून याचा पाक बनवून घ्यायचा आहे किंवा गुळाचं पाणी बनवून घ्यायचं आहे. तर हा गूळ मी ह्याच्यात घातलेला आहे आणि यात थोडंसं पाणी घातलेलं आहे, अगदी अर्धी वाटी. आणि ह्याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. पण ह्याचं पाणी झालं की आपण ह्याला गाळून घेणार. गाळून हा पाक छान असं शिजू द्यायचं आहे, कारण यात घातलेला आपण अर्धा वाटी पाणी ते पूर्ण आटून जायला पाहिजे, कारण त्या भोपळ्याच्या सारणामध्येही पाणी असतं आणि आपल्याला ते पाकास आणायचं आहे. त्याच्यामुळे ह्याला छान आपण थोडासा पाकास येऊ देऊया या गुळाला. तर आपला हा पाक आता तयार झालेला आहे. याला बघा छान तार खाली थेंब पडताना असा तार येतो. हा एकतारी पाक आपला तयार आहे. यात आपण आता सारण घालूया. आपण हे मिक्सीमध्ये वाटलेला भोपळा यात मिक्स केला आहे आणि याला आता छान उकळ येईपर्यंत शिजू द्यायचं आहे, कारण याला शिजवताना जे आपण पाणी थोडंसं घातलेलं होतं, विशेष नाही, नाही घातलं तरी चालतं, किंवा याला जे पाणी सुटतं ते पूर्ण आपल्याला आटू द्यायचं आहे. हा थोडा घट्ट गोळा व्हायला येईल तेव्हाच आपल्याला झालं असं समजायचं आहे. शिजलं तर आहेच ऑलरेडी, फक्त त्या पाकात टाकल्यावर जे पाणी सुटतं तेवढं फक्त आपल्याला आटवायचं आहे. आणि सोबतच यात थोडं चवीला अगदी थोडंसं, अगदी इतकुसं मीठ घालायचं आहे, म्हणजे त्या बोंडांना छान चव येते. हे काही काही गोड पदार्थांचं हे एक सिक्रेट आहे. त्यात थोडंसं चवीला मीठ घातलं की त्याची चव अप्रतिम लागते, म्हणून आपण पण यात थोडंसं मीठ घातलेलं आहे. याला छान आता उकळू देऊया. तर हे छान असं घट्ट झालेलं आहे थोडं, यातलं पाणी सगळं आटून गेलेलं आहे. आता फक्त गुळाचा पाक आणि भोपळ्याचं सारण एवढंच बाकी आहे. तर आता याला आपण थंड करूया. थंड झाल्यावर मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते. बरं, यात तुम्ही साखरही घालू शकता आणि यात तुम्ही गूळही घालू शकता. मी फक्त गूळ घातलेला आहे, कारण गुळाचे साखरेपेक्षा गुळाचे खूप टेस्टी लागतात, म्हणून मी फक्त गूळ घातलेला आहे. आता ह्याला आपण थंड होऊ देऊया. आपलं गूळ आणि भोपळ्याचं सारण तयार झालेलं आहे. या सारणात मिक्स करायला मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्यात अर्धी वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि 1 टेबलस्पून आपली विलायची पावडर घेतलेली आहे, विलायची पूड. हे सगळं मिश्रण आपल्याला छान मिक्स करायचं आहे.
गव्हाचे पीठ किंवा रवा, जसं तुमचं सारण समजा ढिलं असेल तर त्यात जर जास्त प्रमाण लागत असेल गव्हाच्या पिठाचं किंवा रव्याचं तर ते तुम्ही टाकू शकता. तर अर्धा रवा आणि अर्ध पीठ हे प्रमाण घ्यायचं. बघा, हे छान मिक्स करायचं आणि हे आपल्याला आता भज्याप्रमाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर त्याची कन्सिस्टन्सी तशीच पाहिजे भज्याप्रमाणे, खूप टाईटही नको सारण आणि खूप पातळही नको. जसं आपण भज्याचं करतो त्याच प्रमाणात हे पण भिजवायचं आहे. बघा, 400 ग्राम काशी भोपळ्याचं किंवा काशी कोहळ्याचं एवढं सारण तयार झालेलं आहे. त्याकरता साहित्य परत एक वेळा सांगते, तुम्ही लिहून घ्या किंवा लक्षात ठेवा. 400 ग्राम आपला भोपळा होता, त्याच्यासाठी 200 ग्राम गूळ घेतला आणि अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी गव्हाचे पीठ, 1 टीस्पून आपलं विलायची पावडर असं घेतलेलं आहे. ते सगळं मिक्स केलेलं आहे आणि हे अगदी आपण असं तेलामध्ये असं टाकू शकू असं एवढी कन्सिस्टन्सी आपण याची ठेवलेली आहे. आपल्याला असेच हे बोंड तेलात सोडायचे आहेत. तर तुम्ही पण असंच याच प्रमाणात ठेवायचं. थोडंसं पीठ तुमच्या सारणाप्रमाणे जर तुम्हाला असं वाटलं की खूप पातळ आहे, टाकायची गरज आहे, तरी तुम्ही टाकू शकता. यातला काही असं विशेष प्रमाण नाही आहे, एक फक्त अंदाज की अगदी असं तेलात सोडता आलं पाहिजे एवढं ठेवायचं. तर आता आपण हे तळून घेऊया. हे तळण्याआधी आपण जरा 10 मिनटं वाट बघूया हा रवा फुलण्याची. 10 मिनिटात रवा फुलून जाईल आहे, तो कच्चा कच्चा वाटणार नाही. पण असं लागलीच तळलं तरी काही हरकत नाही, छान कुरकुरीत होतात. 10 मिनटं थांबलेच तर रवा छान मुरून जाईल आहे. तर आपण आता कढई ठेवतो आहे गॅसवर, तेल घालून गरम होईपर्यंत आपला तेवढा वेळ जातोच. आपण तळून घेऊया लगेच. तेल थोडं गरम झालं की याला छान असे छोटे छोटे गोल गोल सोडायचे.
असे डार्क ब्राऊन झाले कीच काढायचे. जर असं वाटलं तुम्हाला की खूप ते एकमेकांना चिपकत आहेत, ते निघत नाहीये शिजल्यावर, तर पुन्हा त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं. एखाद्या वेळेला गोड जास्त झालं की तो पदार्थ फुटतो सुद्धा, म्हणून त्याला अलगद फिरवायचं आपलं. आणि असं वाटलं की ते आता फुटत आहे तेलात, तर त्यात थोडंसं आणखीन गव्हाचं पीठ मिसळून घ्यायचं. पण आपले हे छान होतात आहे, आपलं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. या पिरियडमध्येच मिळतो हा काशी कोहळा, दसरा दिवाळीपर्यंत मिळतो. कुठल्याही सणाला एक गोड पदार्थ म्हणून छान करावासा वाटतो. असा हा कलर आला की काढून घ्यायचा. परत टाकून दाखवते. थोडा चिकटपणा असतो याला गुळामुळे, पण अगदी अलगद थोडं लांब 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 सोडायचा तेलामध्ये. खूप जवळजवळ सोडले तर ते फटाफट चिपकतात एकमेकांना, थोडंसं अंतरानेच सोडायचा. आणि खूप टेस्टी लागतात बरं, करून बघा तुम्ही पण.
कोणाला साखरेचे आवडले तर साखरेचे पण करू शकतो. साखरेमध्ये पण असा छान कलर येतो, पिवळसर कलर येतो साखरेचा. मी गूळ घातलेला आहे, थोडासा डार्क ब्राऊन कलर येईल. साखर पण तेवढीच घ्यायची. बघा, असे डार्क ब्राऊनचे झाल्यावर आपण काढून घेतलेले आहेत. याचप्रमाणे आपण सर्व बोंडे टाकून घेऊया. सर्व मीडियम गॅसवरच टाकून घ्यायचे आहे, फास्ट करायचाच नाही, कारण हा गोडाचा पदार्थ असल्यामुळे हा बाहेरून करपून जातो आणि आतून शिजायचा राहतो. म्हणून याला कधी स्लो कधी मीडियम असं करतच तळून घ्यायचं. आणि यात महत्त्वाचं म्हणजे हे बोंडे ताज्यापेक्षा जेवढे जुने शिळे लागतील तेवढे, जसं आज सकाळ संध्याकाळी केलं तर उद्या सकाळी ते आणखीन छान लागतात. हे राहिले दुसऱ्या दिवशी तरी पहिल्या दिवशीपेक्षा जास्त चवदार लागतात. थोडं तेलात बाहेरून याची पाती कडक झाली, बाहेरचं आवरण, की मग हलवायचं.
तर बघा, आपले हे बोंडे खाण्यास तयार आहे. थोडे थंडे झाले की चिकट लागत नाही, एकदम मस्त मोकळे मोकळे आणि स्वादिष्ट लागतात. तर हे आपले बोंडे खाण्यास आता तयार आहे. तर मैत्रिणींनो, करा तुम्ही पण आणि पाठवा कमेंट कसे लागतात ते. करून पहा, हा सुद्धा पदार्थ खूप छान आहे.